श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा महामंत्र तुमच्या कानावर पडतो आणि क्षणभर तुम्हाला जाणवते की कोणीतरी तुमच्या अगदी जवळ आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, स्वामी समर्थ महाराज खरोखर तुमच्या घरात राहत असतील तर तुम्हाला पाच रहस्यमय संकेत मिळतात. हे संकेत इतके सूक्ष्म असतात की अनेकदा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तुमच्या घरातही हे संकेत मिळतात का? आजचा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींच्या कृपेचे ते पाच गूढ संकेत, जे सांगतात की ते केवळ तुमच्या देवघरात नाही तर तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात वास्तव्य करत आहेत. व्हिडिओमध्ये अनेक रहस्यमयी माहिती दडलेली आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या गूढ संकेताने. संकटाचे केवळ आभास होणे आणि ते त्वरित दूर होणे. तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांवर एखादे मोठे संकट येणार आहे असे तुम्हाला पूर्वाभास होतो, पण त्या संकटाची वेळ येण्यापूर्वीच कोणतेही मोठे नुकसान न होता ते संकट टळते. हे साक्षात स्वामींनी तुमच्यासाठी संरक्षण कवच तयार केल्याचे चिन्ह आहेत. ते तुमच्या पाठीशी उभे आहेत, म्हणून तुमच्यापर्यंत संकटाची धार पोहोचत नाही. दुसरा संकेत, अचानक ऐकू येणारे अदृश्य ध्वनी. घरात कोणी नसताना किंवा तुम्ही शांत बसलेले असताना तुम्हाला मंद आवाजात घंटेचा किंवा शंखाचा नाद ऐकू येऊ शकतो. हा नाद अगदी क्षणापुरता असतो, पण तो तुमच्या मनात लगेच शांती निर्माण करतो. जेव्हा स्वामींची शक्ती घरात प्रवेश करते तेव्हा तिच्यासोबत ही पवित्र ध्वनी कंपने येतात. जर तुम्हाला असा अनुभव आला असेल तर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तिसरा संकेत, कोणत्याही कारणाशिवाय दरवळणारा दिव्य सुगंध. हे रहस्य खूप खास आहे. तुमच्या घरात धूप, अगरबत्ती किंवा फुलं नसतानाही अचानक एक मनमोहक आणि अनोळखी सुगंध येतो. हा सुगंध चंदन, केशर किंवा पारिजातकाच्या फुलांसारखा असतो. हा सुगंध काही सेकंदांसाठी तुम्हाला एका वेगळ्याच जगात घेऊन जातो. हा सुगंध म्हणजे स्वामींच्या वस्त्राची किंवा पादुकांची आठवण.
चौथा संकेत, भीतीने तुमचा त्याग करणे आणि मनात निडरता येणे. तुमचा स्वभाव जर खूप घाबरट किंवा चिंताग्रस्त असेल आणि अचानक तुम्हाला जाणवते की तुमच्या मनातली भीती कमी झाली आहे, तुम्ही कठीण परिस्थितीतही शांत आणि स्थिर राहू शकता. जेव्हा स्वामी तुमच्या घरात राहतात तेव्हा ते तुम्हाला आत्मिक शक्ती देतात. ते तुम्हाला सांगतात, घाबरू नकोस. त्यामुळे तुमचे मन आपोआप निर्भय होते. आणि आता येतो पाचवा सर्वात महत्त्वाचा आणि गूढ संकेत. हा संकेत तुमच्या घराच्या भिंतीत नाही, तर तुमच्या हृदयात असतो. स्वामी समर्थ महाराज तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत हे तेव्हा समजावे जेव्हा तुम्ही स्वतः इतरांसाठी स्वामी बनता. म्हणजे काय? तुमच्या मनात सेवाभाव, दया आणि दान करण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. तुम्ही कोणतेही अपेक्षा न ठेवता इतरांना मदत करता. तुमचे मन शुद्ध होते आणि तुम्ही प्रत्येक जीवात स्वामींना पाहता. मित्रांनो, तुमच्या घरात यापैकी कोणते संकेत मिळत आहेत? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. लक्षात ठेवा, स्वामी समर्थांना केवळ पूजा किंवा विधी आवडत नाही, तर त्यांना तुमचे शुद्ध आचरण आवडते. जर तुम्हाला स्वामींची कृपा कायम तुमच्यासोबत हवी असेल तर रोज फक्त एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा आणि तुमचा दिवस सुरू करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका रहस्यमय आणि भक्तिपूर्ण विषयासोबत. तोपर्यंत स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन शांत आणि सुरक्षित, समृद्ध राहो.